नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kiran's Kitchen मराठीमध्ये, जिथे स्वयंपाक एक कला आणि आठवणीचा खजिना. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा राजा आणि सगळ्यांचा लाडका साबुदाणा वडा. बाहेरून खमंग, कुरकुरीत आणि आतून मऊसूत, म्हणजे अगदी घास घेतला आणि तोंडात विरघळला असं. पण ह्या वड्याची एक गोष्ट आहे, ह्याचं नाव ऐकलं की आपल्या प्रत्येकाचं प्रत्येकाचं एक आठवणीतील वरण उठतं. आजीच्या हातचा वडा, उद्या उपवासाच्या दिवशी स्पेशल खाऊ किंवा थेट ट्रेनमधलं स्टॉलवर मिळणारा गरम वडा प्लेट. लहानपणी उपवास म्हणजे फक्त साबुदाणा वडा आणि बटाट्याची भाजी. शाळेतून घरी आलो की आजी किचनमध्ये अगदी टिपिकल पद्धतीनं वडा तळत असायची. ते खमंग तेलाचा वास, तव्यावरचा आवाज आणि एक वडा थोडासा जळलेला, तोच आजी मला द्यायची. म्हणायची, तुझ्यासारखा खुसखुशीत. आज ती आठवण जागूया आणि एकदम परफेक्ट वडा घरीच बनवूया. सुरुवात करूया आपल्या वड्याच्या साम्राज्याच्या साहित्यापासून. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा, साबुदाणा कसा भिजवला त्यावर वडा हिरवा हिरवा की हिरो ठरेल. साबुदाणा दोन तीन पाण्याने धुवून घ्या, मग मोजून पाणी फक्त बोटभर आणि झाकून ठेवा चार पाच तास, किंवा संध्याकाळचं ठेवलं तरी सकाळी तयार. आता बघा, हा साबुदाणा पूर्ण मऊ झालेला आहे, दाण्याचा एक एक कण वेगळा पडतोय, म्हणजे झकास. परातीत साबुदाणा, कुसलेले बटाटे, दाण्याचा कूट, मिरच्या, थोडीशी साखर, मीठ, लिंबाचा रस आणि चिमूटभर काळी मिरी पावडर, सगळं एकत्र करा. हे मिश्रण फार सैल नको. जर वाटलं की थोडं ओलसर झालं तर एक चमचा राजगिऱ्याचं पीठ टाका, नाहीतर वडे वडे तळताना फुटतील. हे वडे म्हणजे एखाद्या मांडवातील ढोलताशाची टीम एकत्र मस्त दिसतात. चला आता तयार करूया आपले स्टार कलाकार साबुदाणा वडे. थोडं मिश्रण घ्या आणि हाताला थोडं तेल लावून अशा प्रकारे थापा. ना फार पातळ ना फार जाड, मध्यम आकाराचा वडा. बघा हे तयार झाले, एकदम मस्त दिसतात ना. ह्याचं एक वेगळं सौंदर्य असतं, जणू उपवासातलं सौंदर्य. तेल मध्यम आचेवर तापवायला ठेवलंय. स्वयंपाक ही फक्त कृती नाही, ती स संयमाची परीक्षा असते. तेल नीट तापलं नाही तर वडे बिघडतात आणि हे आपल्याला परवडणार नाही. हां, आला तो क्षण. कसा आवाज झाला? हा म्हणजे खमंगतेचा पहिला श्वास. सगळे वडे एकदम नको टाकायला, थोडी जागा द्या त्यांना तळताना फिरायला. वडे फुलतात, त्यांना स्पेस द्या. आता बघा, हळूहळू रंग बदलतोय. सुरुवातीला फिकट, मग हलका सोनेरी आणि नंतर तो परफेक्ट क्रिस्पी टोन. हाच तो फोडणीच्या आवाजाप्रमाणे सुखद रंग. पलटताना फार जोरात नाही, आरामात. हाच प्रेमा हात प्रेमाचा लाग लागलाय हे वडे ओळखतोय. झाला. बघा हे तयार झालेत कुरकुरीत साबुदाणा वडे, बाहेरून खमंग आणि आतून मऊ. हे बघा, इतकं मस्त तयार आहे ना, दह्याबरोबर की चटणीबरोबर खाणाऱ्याचा मूड फुल ऑन.
तर मंडळी, कसा वाटला हा साबुदाणा वड्याचा खुसखुशीत प्रवास? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि Kiran's Kitchen मराठीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्याकडे एखादी खास टिप्स असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच पारंपरिक, घरगुती आणि स्वादिष्ट रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वयंपाक करा, प्रेमाने खाऊ घाला आणि घरात आनंद साजरा करा.